शॉर्टकट होईल तेवढंच करा, असं काही नाही. आता वेळेवर सांगितलं काय करता येईल मग त्याला नाही म्हणू का वेळेवर.
बेसन कर तू. तू बेसन कर. तू बेसन कर, मी भाकरी करतो. काही लोक मग.
केलेलं आहे, इकडं भात लावलेला आहे आणि असं आता ताटं वाढते मी. हे ताटं वाढल्यानंतर सर्वांचं जेवण वगैरे.
दोघी मायलेकीची भेट चालू आहे खूप दिवसाची, ते महत्वाचं आहे.
गप्पा
दिवसाची, वर्षाची, कित्येक वर्षाची.
वर्षाची भेट आहे बरं. असं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि हा व्हिडिओ सकाळचा शूट करत आहे एकदम, कारण खूप सारी घाई आहे आता. इकडे बघूया काय चालू आहे काय नाही. तर आईचं पण, आई नमस्कार.
नमस्कार.
काय झालं बरं आज सकाळी?
अरे ते त्या बाईन बोर चालू केली, ते बेसन चालूच राहिलं. बेसनचं नळ सगळ्या घरात पाणी झालं.
लक्षच नाही यायचं.
मला वाटलं तूच आहे का बाथरूम मध्ये.
ते आईला वाटलं की बा नळ वगैरे चालू असेल, पाणी चालू असेल.
हो,
आणि सकाळी सकाळी पूर्ण जे आहे बेसिन असं आहे, चालू होतं बटन बेसिनमधलं.
पूर्ण पाणी घरात पाणी झालं. त्या याच्या लोक गेला बाहेर.
आणि सकाळी बोर वगैरे चालू केली, बोर चालू केली की त्यामधून पाणी येते डायरेक्ट अटॅच असल्यामुळं.
हो हो
अटॅच असं डायरेक्ट पाणी वगैरे आलं आणि कंटिन्यू चालूच राहिलं. आणि पूर्ण जे आहे घरामध्ये पाणीच पाणी झालं आज.
हो ना.
हो.
आणि आईला आणि राधिकाला दोघांना पण कामं लागले सकाळीच.
सकाळी सकाळी कामं लागले.
हम्म.
सरळ घर पूर्ण निघालं
खासं घातलं
मग
चक. हा,
इकडं. आणि इकडं नाश्ताच चालू आहे.
ते मिक्सर पाहिजे. मिक्सर
ओलं
लाईट चालत नाही आपलं,
चालते, पण ते ओलं झालं ना.
बोललं झालं ना सकाळी.
पाण्यामुळे लाईटर पण ओलं झालं की.
हो, माचीचा वाल्या
हम्म.
आता दूध वगैरे आणलेलं आहे.
झाला.
हो, दूध गरम कर, फळ खाऊन घे.
काय केलं नाश्त्याला?
नाश्त्याला इडली सांबार.
इडली सांबार वगैरे मस्त तयार चालू आहे.
हम्म.
आणि आजचा कितवार आहे?
दूध गरम.
गुरुवार.
गुरुवार.
इकडे पूजा वगैरे झाली सर्व,
झालेलं आहे माझं. आता ते पारायण वाचायचं.
पारायण वगैरे वाचायचं आहे.
हम्म.
पण आता एवढंच असं वाटत नाही की इकडे वाशिमला आलं पूजा वगैरे कमी झालं.
आईची कमी झाली, नाहीतर आई रोज विठ्ठलाला दर्शन करून
हो, आईची कमी झाली, तुझी पण
तिची कशीच कमी झाली, ती जास्त झाली उलटे.
माझीपेक्षा.
ती जास्त बसते.
जास्त बसते है ना, वेळ भेटते जास्त पूजेला.
हा.
संध्याकाळी वाचते मी. असं प्रेग्नेन्सीमध्ये वाचायलाच पाहिजे का?
सकाळी वाजते, संध्याकाळी वाजते.
हम्म. वाचलं चांगलं.
तर आईचं जे आहे कमी वगैरे झालं थोडंसं
हो.
असं आहे. आज पारायण वाचायचं आहे आणि श्रावण महिन्यातलं. आई काय करताय?
हा, काही नाही, कामं झाले आता. आता काय बसायचंच काम आहे.
चालू आहे का? तर मी माझे 5 मित्र, 5-6 जण आहेत, त्याला जेवायला बोलवलेलं आहे.
हा हा. मग
तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे त्यांचं.
मग आता कवा करा स्वयंपाक?
करायला तर.
मग आता जसं आलं तसं करता येतच, कारण मी सांगितलेलं आहे की आमचं सर्व ग्रुप वगैरे आहे आणि त्या ग्रुपचा ॲडमिन पण आहे, व्हॉट्सअप ग्रुप.
हां. हां. हां.
आणि मग सर्वांचं ठरलं आमचं असंच.
काय म्हणतो?
हं?
काय?
ते म्हणजे मित्र जेवायला आमच्या सोबते.
आता?
हो.
मग अगोदर सांगायचं ना, असं वेळेवर काय असतं?
हो ना.
काय पण नाही मीरा. आईची तब्येत नाही बरोबर, मी एकटी करू काय?
मग आता काय होते, दोघीच करत असं.
काय होते म्हणता काय मीरा, चार पाच जण, एक दोघं होतं, दोघं जण असतात ते.
मग काय होतंच त्याला स्वयंपाकाने करून घ्यायचं.
पण सोपंच वाटते ना ते.
मग आता काय, जेवढं शॉर्टकट होईल तेवढंच करा, असं काही नाही. आता वेळेवर सांगितलं काय करता येईल, मग त्याला नाही म्हणू का वेळेवर.
बेसन कर तू. तू बेसन कर. तू बेसन कर, मी भाकरी करतो. काही लोक मग बेसन करून घे पहिले, मी चालू करतो भाकरी, वाढून दे, भाकरी करतो मग आम्ही.
पण असं वेळेवर होते का काम?
वेळेवर पोळ्या आणि हे वरण भात काही होत नाही.
जेव्हा काही नका सांगू मी.
मग काय करायचं ते करा, जे असेल ते आपल्या घरी जे काय आहे सध्या.
ते उद्या परवा सांगतो ना.
उद्या परवा नाही, आजच सांगितलं त्याला, मग नाही म्हणू का मी वेळेवर, कसं नाही म्हणणार आहे.
पण तुम्ही फोन तर करायचा ना मग घरी, काय असं?
फोन लावणार होतो मी, पण थोडासा वेळ आहे म्हटलं, त्याला सांगितलेलं आहे, तोपर्यंत जेवढं होते तेवढं करायचं शॉर्टकट. आता फोन लावणार नाही म्हटलं बघ कशाला वेळ, डायरेक्ट मी घरी आलो आणि डायरेक्ट सांगितलं.
आता सर्व कामं आवरले, डबल लागा कामाला.
मग आता काय हो राहिलं, एवढं काही नसतं त्याचं.
जाऊ दे, आज गुरुवार आहे, बेसन कर, भाकरी करतो मी, तू कर बेसन. त्याला सांग मग बेसन भाकर चालन काय?
हो चालते, जे आहे ते करा, असं काही नाही म्हटलं त्यानं की बा हेच पाहिजे ते पाहिजे.
तेच म्हणून राहिले.
उडदाचं वरण टाका लागणार.
नाही, वरण गिरण नाही करू आपण उडदाच वरण. उडदाच वरण कवा शिजवून गेला आता.
करावंच लागेल.
लावून बघा, झालं जे ते करा.
उठ मग चाल.
काय असं असते का वेळेवर बी निरा काय?
10-15 मिनिटांनी या म्हणा.
हो चालते, 10-15 मिनटं भेटतात आपल्याला.
10-15 मिनिटात होते का?
मग अर्धा एक घंटा, अर्धा घंटा तर चालते ना.
अर्धा तासात नाही तर करू ना.
तर मग काही काही जे आहे ते हां येऊ देऊ, मग आल्याच्या नंतर पण करता येत काही, कारण अर्धा एक घंटा लागणारच आहे.
एक तासात. बरं.
करा पटापट.
बरं आहे, कामाला लागला.
हा मग अरे काय करू राहिला तू हे, मग आता एवढं ढिलं झालं का रे?
निघाला तुम्ही असे घाईघाईत नाही कामं सांगता ना नुसती, मग काय
एवढं नसते काही, काय होतं असं थोडंसं आता कामं वाढले तर तेवढे कामं साहजिकच आहे.
लावा. पण असं वेळेवर नसते ना कोणती गोष्ट, ॲडजस्टमेंट होत असतं.
मग आता आज गुरुवार आहे म्हटलं, त्याच्या हिशोबाने बोलवायला काही हरकत नाही, म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे करून घेऊ आपण काच.
पाहू मग आता करते करत.
करा. तसंही आता श्रावण सोमवार वगैरे असतात, श्रावण महिना आहे, काहीतरी असते कार्यक्रम वगैरे ठेवायलाच पाहिजे.
आपले पुण्य होते.
हां पण हे कसं वेळेवर ठरलं, थोडंसं करावं लागणार आपल्यालाच मॅनेज.
बरं. हे लावा नाही एवढं पडलं नाही, हात नाही लावत खरं.
हो ठीक.
घाई घाईत नाही असं काम असते ना.
मग अशी कामं होणारच आहे काही काही. एका पूर्ण वन साईड गेलेलं ते सर्व.
एक एक काम
ठीक आहे.
तुम्हाला म्हणायला सोपी वाटते फक्त 4-5 जण
मग
करायला किती वेळ लागतो?
अर्धा घंटा वेळ आहे, अर्धा घंट्यात होऊ शकते, 10-15 लोकांचं पण होऊ शकते.
वरण शिजते का?
वरण मग बेसन होते ना शॉर्टकट.
बेसन करून लावून पाहिजे.
मग आता अर्ध्याचं वाढवू शकते, वेळ पण वाढू शकते. असं थोडे की अर्ध्या तासाच येणार. ॲक्च्युली ते मागच येणार आहे, पण त्याचं असं थोडं आहे की तेवढा वेळ देणारच आहे, ते पण स्वयंपाकाचा वेळ असते.
भाकरीला वेळ नाही लागत. असा आमचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता सर्वजण जेवायला आलेले आहे. मी भाकरी पण केलेली आहे, इकडं भात लावलेला आहे आणि असं आता ताटं वाढते मी. हे ताटं वाढल्यानंतर सर्वांचं जेवण वगैरे हो.
खाली घे ताट.
तर आता लगेच ताटं वाढायचं आहे. आणि इकडं गजानन महाराजला नैवेद्य दाखवलेलं आहे, ठेचा वगैरे सर्व केलेलं आहे, बेसन भाकर असं केलेलं आहे. आणि नेमकंच आता सर्वजण आलेले आहेत जेवायला. आता घाईघाईने मी ताटं वाढते. बेसन पण बघा किती छान केलेलं आहे, वरण पण झालेलं आहे, सर्व रेडी झालेलं आहे तयार.
तर आत्ताच सर्व जणांचे जेवण वगैरे झालेलं आहे, पण शेवटी दोघे जण केलंच वेळेवर, कारण मागं पुढे चालू होतं.
हो.
एवढा जणांचा स्वयंपाक करायचा, ते पण भाकरी करायच्या, कारण भारी असते ना. कारण राधिका आणि आईने दोघे मिळून केलेलं आहे, बरेच जण जेवण वगैरे करून गेलेले आहे.
हो. असं
फक्त घरचे राहिले होते. आता घरचे म्हणजे आता ॲक्च्युली आपल्या विषयी व्हिडिओमध्ये जास्त आलेलं नाही आहे ते. कोण आलेलं आहे?
ननदबाई.
राधिकाच्या म्हणजे ताई आलेलं आहे तिकडं, पिंकू ताई आता असं आहे. हो, आणि आई पण आहे, आणि दोघी मायलेकीची भेट चालू आहे खूप दिवसाची, ते महत्त्वाचं आहे.
गप्पा
दिवसाची, वर्षाची, कित्येक वर्षाची.
वर्षाची भेट हो, असं असते.
लग्नाला नाही आली तू?
त्याला पहिलेच सांगितलेलं होतं की सोमवार सोडून लग्न का.
मागं पुढे असते मंगळवारचं. ठीक आहे, झालं ते झालं, आता काही म्हणून फायदा नाही, पण प्लस पॉईंट जो पकडायचा तो पकडला.
हो, आपली साडी वाचली ते नाही दिसून राहिलं का?
हां ठीक आहे.
10 हजाराची साडी घेतली नाही, नाही 10 हजाराची जर साडी घेतली असती तर मन नव्हतं होत का?
हो, हे भांडणं सर्व काही होईल, बस भांडणं कशासाठी राहणार साडीसाठी?
तेवढा बायकोचा खर्च कमी पडला असताना नंदन जर 10 हजाराची साडी घेतली असती तर.
भांडणं एकाच गोष्टी होतात साडीसाठी.
साडीचे काय
आजपर्यंत नाही भांडली, पण पहिल्यांदा भांडा लागली माहिती आहे का?
लय साड्या आणल्या, 40 साड्या आणल्या होत्या.
आणि साडीचं काय नसते.
अरे पण मला सांग, तुम्ही आजपर्यंत कोणाकडून घेतली का? आज पहिल्यांदा भांडा लागली, ते नोकरीवर लागला म्हणून म्हणलं ना, इथपर्यंत म्हणलं.
तर असं सध्या जेवण वगैरे झालेलं आहे आणि लगेच इकडं चालू आहे आता तयारी जायची.
तू डोकं नाही चाल लागू दे पाया डोक्याला ताण नको घेऊ.
कसं आहे मालिकेचं गोष्टी चालू होत्या, पण आता थोडंसं अर्जंट आहे म्हणून जात आहे.
लागू देवा.
नाही हो.
नाही नाही.
दोजीच्या बहीण पाया लागणार.
नाही
हां, दोजीच्या बहीण पाया नाही लागत.
आता होतं चालू राहणार आहे, जसं झालं तसं येणं जाणं ताईचं, कारण आतापर्यंत भेट नव्हती. आता जवळ आलेल्या ताईच्या, खरंच आम्ही जवळ आलो ताईचे, आमच्या जवळ नाही आली पण आम्ही ताईच्या जवळ आलो.
येत आहे ना कधी मध्ये.
हो, येईल आता एखाद दिवशी.
हा घर माहीत चाल ना आता.
तुझी आता एखाद्या दिवशी. नाही, शनिवार पाहतो मी आता. उद्या जर बाईची इकडं नाही गेली तर पाहतो मी. तिला बरं नाही वाटून राहिलं सोनूला, म्हणून मन नाही लागून राहिलं. तिला व्हायरल लय लवकर होऊन राहिलं.
हा
नाही आणखी सांगा.
तापीप मोडून नाही घातला.
ताप मोडली म्हणजे मागच्या निमोनिया झाला, 12 दिवस ॲडमिट होती ते.
आईला बरं वाटते जसं इकडे आलं तर बोलणं होते, सांगणं होते, जसं फिरणं होतं.
बरं, हो हो. आईला आमच्या घरापर्यंत घेऊन या, बायकोला मस्त संध्याकाळी जेव घालायचं, पैदल पैदल घेऊन यायचं.
पुढच्या वेळेस कोणचं
इथून मधातल्या रस्त्याने जवळ आहे.
करमत नाही, एक तर तब्येतीचं चालूच राहते आईचं थोडंसं. कसं इथं आलं तेव्हापासून नाराज नाराज जरा वाटते,
काहून
नाही नाराज सगळेच बाबा, माझ्या अंगातच विचार आहे.
म्हणजे असं थोडंसं हां असं म्हणत आहे आई इकडे.
फरक नाही तेवढा तर फरक पडते गड्या. गावात खेड्यात आणि शहरात तेवढा फरक पडते. आपण कसं बाहेर दारात बसलो तर चार लोक आपल्या घरच्या येऊन बसणारे आपल्यालाच माहीत राहते.
आता इथं लोक बोलायला नाही विचार झालेला आहे की नाही बरोबर?
इकडे तसं राहत नाही. इकडे कसं आपण मिक्स झालं तर मिक्स होते, नाही तर मग कोणीच होत नाही.
नाही नाही.
मला 20 वर्ष झाली नाही तर 2004 पासून 24 सुरू आहे, 25 सुरू आहे. चला येऊ मग, येतो मग.
हो.
चला भेटू.
चल ये.
आकाश येणार थोड्या वेळात, परत जण येत आता. आजचा दिवस चांगलाच जात आहे का ताई खरंच खूप दिवसानंतर भेट झालेली ताईची, आईची, आई सर्वांची आमची.
लय वर्ष झाले, वर्ष.
चला सर्व झाले जेवण वगैरे.
हो.
आता तिकडं सर्व तयारी वगैरे केलेली आहे, पण खरंच सर्वजणांचं जे आहे जेवण वगैरे झालेलं आहे.
जेवण किती फास्टमध्ये केलं मग तुम्ही वेळेवर सांगितलं होतं ना, म्हणून फास्टमध्ये करायला लागलं.
हो का? सर्व स्वयंपाक केला नाही? तसं झालं ते सर्व वेळेवर झालं त्यामुळे म्हणा.
पण छान झालं सगळं.
आणि सर्वांनी नाव घेतलं माहिती काय म्हणतो सर्व?
आणि गुरुवार पण होता आज.
हां
आणि म्हटलं आज बेसन भाकर उडदाचं वरण
हां
सर्व केलं होतं.
सर्व केलं आहे ना. आणि खरंच आईनं पण करू लागलं.
आईने वरण केलं तर मी बेसन केलं.
हो.
भाकरी तिने भाजल्या नाही केल्या,
हां,
बेसन केलं तिने लवकरच वरण टाकलं.
वरण आईनं केलं.
आणि ती ताई पण येऊन गेली, पिंकी ताई.
हो.
हो ते.
खरंच पण ताईची ओळख सांगून दे सर्वांना एकदा, काय ते ओळख राहिली.
हा, ते पुतणी आहे ते.
हां, ॲक्च्युली आम्ही सर्व जे आहे एका गावचे आहे, तपोनचे.
हां हो, एका गावचे आहे. हां, आणि वराडे कंपनीतले.
हां, ताई पण वराडेच आहे, रक्षाताई.
हो हो
आणि आज व्हिडिओमध्ये आलं ते खरंच आईसोबत भेट वगैरे झाली आणि चांगलं झालं.
हो हो
आणि असं कसं असते, जवळचं कोणी भेटलं ना आपलं चांगलंच असं झालं.
हो
आणि विशेष म्हणजे आज सांगायचं राहिलं आपल्याला की आकाशनं नवीन गाडी घेतलेली आहे, सांगायचं राहिलं, कारण सकाळपासून चालू होतं किंवा एक एक जण येत होते ना, सर्व जेवण वगैरे झालं. गुरुवार दिवस आजचा चांगला.
हो.
हो.
आणि गाडी पण बाहेरलाच लावलेली. कोणती गाडी घेतलेली?
Pulsar 125.
Pulsar 125.
ताट काढलं.
मस्त आहे गाडी. काढलं का?
नेऊ का?
हो, ओके. चल, स्टार्ट आहे. पूजा वगैरे करायची आहे. पण त्या दिवस आता 2-3 दिवस झाले त्याने शोधली, बरंचसं शोधलं, पण ते काही सापडत नव्हती. ठीक आहे, नवीन त्याला घ्यायचीच होती त्याच्या हिशोबाने म्हटलं.
दुसरी आणली मग. मग आता गाडीत लागतच होती ना.
घ्यायचं.
कारण काम अडले होते ना त्याशिवाय.
दिवा राहते का नाही?
राहते राहते. आणि लाईट वगैरे कमी आहे इथं, त्यामुळे अंतर थोडंसं आहे. उशीर झाला जवळपास आता बरंचसं.
कुठे बाबा?
हा बोला.
स्वस्तिक काढा लागते.
काढ ना स्वस्तिक काढ. मस्त गाडी आहे हा. छान दिसत आहे.
हॅलो.
दिवा दिसते का?
किती चांगल्या गाडीची
हम्म.
पल्सर.
नाही, त्याच्यासाठीच आहे म्हणते ऑफर. त्यांनी दाखवलं ना मला, त्यांनी दाखवलं ना मोबाईलात. ते केलं, झालं, ते झालं. हां.
आणि इकडे खेळणं वगैरे चालू लहान मुलांचं पण सर्व.
लावा बरं फोन.
ये
1 लाख, एक लाख. काय, कुठे आहे तुम्ही?
द्या ना.
35.
मस्त आहे.
एक मिनिट थांबा थांबा. 981 गुणिले
गाडी छान आहे.
गाडीची पूजा नेमकेच गाडीची पूजा वगैरे केलेली आहे, पण खूप सारा अंधार होता त्यामुळे व्यवस्थित काही दिसलं नाही तिथं.
तिखट.
आणि गाडी कसं संध्याकाळची घेतलं, एक तर आपण सकाळला व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता, तर आता वेळेवर आणले त्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओ घेतलेला आहे.
कवाच आला तो?
घेतला मी.
पाहिजे तो.
कितीमध्ये पडली बरं ती गाडी?
1,17,000.
1 लाख 17.
17,000.
असं कॅशमध्ये एवढे असतं आणि फायनान्स वगैरे असलं तर जास्त पडते.
काय जास्त.
गाडी मस्त आहे पण अशी गाडी चांगली आहे. आमची गाडी आता ते आपली शाईन गाडी आहे, तिचे काम भाव पण आता वाढलेले आहे. कारण आमची गाडी जी होती तेव्हा घेतलेली मी 75मध्ये शाईन, आता 1.25 लाखापर्यंत गेलेली शाईनची गाडी. आणि आत्ता इकडे गाडी नवीन घेतलेली आहे पुन्हा ओमने पण.
हम्म.
त्यानं आणली नाही.
हो
ते नाही, तिकडेच घेतलं.
हां, तिकडेच घेतली अकोल्यावरून.
हम्म.
आणि पण येताना तो नवीन गाडीवर चालवतं, पण एक महिना झाला जवळपास.
बोलो ना.
असं आहे सर्व.
चला आता जेवण वगैरे करायचं आहे संध्याकाळचं. आता झालं आज पण ते चालला दिवसभर थोडं थोडं,
मैं अभी बाहर हूँ.
कारण दुपारचे जेवण वगैरे झाले पण ते उशिरा झाले आज, कारण ऐन वेळेवर जो आहे कार्यक्रम ठरलेला होता आपला, त्याच्यामुळे
नहीं ना मामा, फोन पे भेज रहे, फोन पे नहीं ले रहा.
हा, उशिरा झाला.
नहीं, फोन पे तुम वाशिम में है क्या?
सर्वांचं जे आहे नियोजन हुकलेलं होतं
हाँ, वो बोल रहे फोन पे, फोन पे, फोन पे नहीं ले रहा फोन पे बोलो भाई.
असं आहे. आणि आता संध्याकाळची जेवायची वगैरे तयारी आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ आता खूप मोठा होता आहे आपला.
अभी तक ये लेकिन अब नहीं चलता है ना, अब फोन पे चेक कर लेना.
आणि उद्याला जर झालं तर उद्याला परत आपण गाडी वगैरे दाखवू व्यवस्थित.
बिल नहीं है हमारे पास फोन पे
जर दिसली नसेल तर कमेंटमध्ये सांगा.
नहीं तो लेने के लिए क्या भर के मिले?
हो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काय झालं काय नाही इकडं असं आलं अचानक.